तुम्ही पण त्यातलेच आहात का की मशरूमची भाजी म्हटली की नको नको म्हणणारे? मग आजची ही रेसिपी तुमच्यासाठी. आज अशा पद्धतीने मशरूमची भाजी तयार करून बघा. ज्यांना मशरूमची भाजी आवडत नाही ते सुद्धा नुसती मशरूमची भाजी खाऊन संपवून टाकतील. आज मी मशरूमची भाजी कशी बनवली ते बघूया. या ठिकाणी मी एक पॅकेट मशरूम घेतलेले आहेत. आता बाजारात कधी हे पॅकेट 200 ग्रॅमचं असतं, कधी 250 ग्रॅमचं असतं. तर आता हे मशरूम फ्रेश आहे की नाही हे कसं बघायचं, तर हे जे मशरूम असतात ना हे एकदम व्हाईट कलरचे पाहिजे आणि त्याची जी खालची बाजू असते ती अशी बंद पाहिजे. ती जर उघडलेली असेल आणि त्याच्यामध्ये जसं काळं काळं असेल तर याचा अर्थ की मशरूम हे 2 ते 3 दिवसात जुने आहेत. मशरूम हे एक लो कॅलरी फूड आहे आणि त्याचबरोबर यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. तसेच यामध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे मशरूम खाल्ल्याने शरीराला आवश्यक तितके व्हिटॅमिन डी नैसर्गिकरित्या मिळू शकते. आता मी हे जे मशरूम आहे हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यावरती जो काही कचरा असेल तो सगळा व्यवस्थित धुतला जाईल. 1 किंवा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मशरूम स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण याला कट करणार आहोत. या ठिकाणी मशरूम बघा या पद्धतीने मी कट करून घेते आहे की जेणेकरून मशरूमचा जो आकार आहे तो सुद्धा आपल्या भाजीमध्ये एकदम व्यवस्थित असा दिसेल. या ठिकाणी मी मशरूम कापून झालेले आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे आणि एक शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे. शिमला मिरची जरी नसली तरी त्या जाड मिरच्या ज्या असतात, ज्या कमी तिखट असतात, त्या 3 ते 4 मिरच्या बारीक कापून घ्यायच्या. आपल्या भाजीला एकदम सुंदर अशी चव येते. आता यानंतरचे जे मसाले आपल्याला या भाजीत टाकायचे ते तुम्हाला मी रेसिपी चालू असताना सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी व्यवस्थित शेवटपर्यंत नक्की बघा. आता या कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप मी घेतलेलं आहे. साजूक तुपाने आपल्या भाजीला खूप सुंदर अशी चव येते. तेलामध्ये जरी फोडणी केली तरी काही हरकत नाही, पण साजूक तुपामध्ये एकदा फोडणी करून बघा, तुम्हाला ही भाजीची पद्धत नक्की आवडेल. तूप गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित परतलं गेलं की मग आपल्याला यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. कांदा आता थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये मी ही जी शिमला मिरची आपण कापून घेतलेली आहे ती थोडीशी परतून घेणार आहे. यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि आलं लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला कांद्याच्या हिशोबाने थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कांद्याच्या मिश्रणावरती जेव्हा आपण मीठ टाकतो तेव्हा कांदा हा व्यवस्थित शिजला जातो आणि तो जळतसुद्धा नाही. आता कांदा पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला.
आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता तिखटाचंही प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण आजची ही भाजी ही लहान मुलांच्या हिशोबाने बनवली आहे म्हणून मी इथे एकच चमचा लाल तिखट टाकलं आहे. एक दोनदा कांदा व्यवस्थित हलवला की त्याच्यामध्ये आपल्याला हे बारीक कापलेले आपले मशरूम टाकून घ्यायचे आहेत. आता मशरूम हे जे परतताना सुद्धा अगदी हलक्या हाताने परतायचे आहेत की जेणेकरून आपले जे मशरूमचा जो कटिंग केलेला जो शेप आहे तो तुटणार नाही. आपल्याला या मशरूमच्या भाजीवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मशरूमला स्वतःचंच असं पाणी सुटत असतं, तर त्या पाण्यामध्येच आपल्याला ही मशरूमची भाजी शिजवून घ्यायची आहे. फक्त मध्ये मध्ये थोडा वेळ आपल्याला हे भाजी हलवत ठेवायची आहे. आता भाजी शिजत आलेली आहे आणि पाणी थोडं मला जास्त वाटतंय. भाजीवरती झाकण न ठेवता ही भाजी अशाच पद्धतीने शिजवून घेणार आहे, जेणेकरून याच्यातलं पाणीसुद्धा सुकेल आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण कांद्याच्या याच्यावरती मीठ टाकलेलं आहे, त्याच हिशोबाने थोडंसंच मीठ आता इथे टाकून घ्यायचं आहे. आपली भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि हे बघा अगदी थोडंसंच पाणी याच्यामध्ये आहे. तर ही भाजी जी शिजवताना एकदम ड्राय करायची नाही आहे, थोडंसं पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर आपली ही मशरूमची भाजी तयार झालेली आहे. आपण आता याला सर्व करूया. मग कशी वाटली आजची ही भाजी? जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर Mahima Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.